दादरच्या स्मशानभूमीमध्ये मानवी मृतदेहांची दुरवस्था झाल्याचं पाहायला मिळतंय. स्मशानभूमीच्या आजूबाजूला मानवी हाडांचा खच साचलाय. मृतदेहावर अंत्यविधी व्यवस्थित न झाल्यामुळे स्मशानभूमी परिसरामध्ये मानवी हाड आणि सांगाडे पाहायला मिळतात. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. दरम्यान या प्रकारामुळे मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाचा निष्काळजीपणा समोर आलेला आहे. जुई जाधव या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. जुई, आपण पाहतोय दादरच्या या स्मशानभूमीच्या या परिसरामध्ये मानवी मृतदेहांची दुरवस्था झालेली आहे. या सगळ्या संदर्भात स्थानिकांचं काय म्हणणं आहे?
अगदीच आपण पाहतोय ऋतुजा दृश्यांमध्ये की जी मानवी मृतदेहांची दुर्व्यवस्था झाली आहे त्या संदर्भात जे इथले नागरिक आहेत, रहिवासी आहेत आणि जे अंत्यविधीसाठी येणारे नागरिक आहेत त्यांच्यामध्ये एकंदरीतच भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. कारण का मनुष्यांची हाडं जी आहेत ती तिथे सापडलेली आहेत, सांगाडा देखील सापडले आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या निष्काळजीपणावरतीच प्रश्नचिन्ह आता उपस्थित झालंय की किती निष्काळजीपणे माणसाच्या मृत्यूनंतर जी हाडं असतात ती इतक्या वाईटरित्या मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातर्फे त्याचा खरं तर एक एकंदरीतच त्याचा नंतर ती लोक वापर करत आहेत. मात्र आपण पाहतोय की स्मशानभूमीच्या आजूबाजूला ही मानवी हाडांचा जो खच आहे तो सापडला आहे. त्यामुळे निश्चितच याची आता चौकशी केली जाईल आणि नेमकं कोण दोषी आहे, त्यांच्यावरती कारवाई होते का हे देखील पाहणं महत्वाचं राहणार आहे. कारण का स्मशानभूमीमध्ये एखादी व्यक्ती जाळल्यानंतर खरं तर तिच्या हाडांचं जे अस्थि असते ती लोकांना दिली जाते, मात्र हाडं तिथे सापडली जात आहेत.
अगदी हम्म
ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.